भारताने मोडला ऑस्ट्रेलियाचा जागतिक विक्रम, पहिल्यांदाच घडवला असा ऐतिहासिक पराक्रम. असे करणारा ठरला जगातील पहिलाच संघ. तर महिला वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसच्या सेमीफायनलमध्ये भारतीय संघाने ऑस्ट्रेलियन संघाचा पाच विकेट्सने पराभव केला. या विजयासह भारताने फायनलमध्ये प्रवेश केला आहे. या सामन्यात भारताकडून जेमिमा रॉड्रिग्सने उत्कृष्ट फलंदाजी केली. ती एकशे सत्तावीस धावावरती नाबाद राहिली आणि संघाच्या विजयात महत्त्वाची भूमिका बजावली. नाणेफेक जिंकल्यानंतर ऑस्ट्रेलियन संघाने प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. फोबी लिचफिल्डच्या शतकामुळे कांगारूंनी तीनशे अडतीस धावांचे मोठे लक्ष्य ठेवले होते. भारतासाठी हे लक्ष्य गाठणे कठीण होईल असे वाटत होते, परंतु जेमिमा रॉड्रिग्स एकशे सत्तावीस आणि हरमनप्रीत कौर एकोणनव्वद, रिचा घोष आणि दीप्ती शर्मा यांनी भारतीय संघासाठी दमदार खेळी केली. या खेळाडूंमुळे भारताने बलाढ्य ऑस्ट्रेलियन संघाचा पराभव केला. भारतीय संघाने फलंदाजीच्या कौशल्याने तीनशे एकोणचाळीस धावांचे लक्ष्य गाठून इतिहास रचला आहे. महिला एकदिवसीय क्रिकेट इतिहासात भारताने सर्वाधिक धावांचा पाठलाग केला आहे आणि ऑस्ट्रेलियाचा विक्रम मोडला आहे. यापूर्वी ऑस्ट्रेलियाने महिला एकदिवसीय सामन्यात भारताविरुद्ध तीनशे एकतीस धावांचे लक्ष्य गाठले होते. तथापि भारताने ऑस्ट्रेलियाचा विश्वविक्रम मोडला आहे. वर्ल्ड कप नॉकआउट सामन्यात पुरुष आणि महिला तीनशेपेक्षा जास्त धावांचे लक्ष्य गाठण्याची ही पहिलीच वेळ आहे. भारताने ती गाठली आहे. यापूर्वी न्यूझीलंडच्या पुरुष संघाने दोन हजार पंधराच्या एकदिवसीय वर्ल्ड कपमध्ये सेमीफायनलमध्ये दक्षिण आफ्रिकेविरुद्ध दोनशे अठ्ठ्याण्णव धावांचे लक्ष्य गाठले होते, जे नॉकआउट सामन्यात पाठलाग केलेली सर्वाधिक धावसंख्या होती. तथापि भारतीय संघाने हा विक्रम आता मागे टाकलेला आहे आणि भारताची महिला टीम जगातील सर्वात यशस्वी टीम बनली आहे.